मी शाळेत जाते कारण या विषयावरचं शालेय वक्तृत्व स्पर्धेतील राज्यस्तरावर प्रथम पारितोषिक प्राप्त भाषण. शाळेच्या विविध पैलूंना उलगडणारं अत्यंत सुंदर असं हे भाषण खास आपल्यासाठी.
आपणासमोर विषय मांडते, मी शाळेत जाते कारण की. विषयाची सुरुवात करत असताना मला एक प्रश्न पडतो आणि तो प्रश्न म्हणजेच शाळा म्हणजे काय? या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच शाळा ही सर्वांगीण विकासाचा पाया भक्कम करणारे एक माध्यम आहे. सर्वांगीण विकासाचा पाया भक्कम करणारे एक माध्यम म्हणजे शाळा. जिथे मुलांना काही नवीन शिकण्याची संधी मिळते ते ठिकाण म्हणजे शाळा. जिथे मुलं स्वतःला सिद्ध करतात ते ठिकाण म्हणजे शाळा. जिथे मुलांचा बौद्धिक विकास होतो, सामाजिक विकास, शारीरिक विकास, त्याचबरोबर मुलांचा नैतिक विकास होण्यास मदत होते ते ठिकाण म्हणजे शाळा. मी शाळेत का जाते? जेव्हा मी शाळेत जाऊन इतिहासाचं पुस्तक उघडते ना, तेव्हा इतिहासाचं पुस्तक उघडत असताना मला आठवतात ते छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले किंवा राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी या समाजासाठी, ज्यांनी या देशासाठी केलेलं महत्त्वाचं योगदान माझ्या डोळ्यांसमोर येतं आणि माझ्या मनात सुद्धा या समाजासाठी किंवा या देशासाठी काहीतरी करण्याची इच्छा निर्माण होते. यासाठी मी शाळेत जाते. ज्यावेळी मी शाळेत जाऊन भूगोलाचं पुस्तक उघडते ना, त्यावेळी मला कळून येते या जगात माझा हा देश, माझं हे गाव किंवा माझी ही शाळा एवढंच हे विश्व नाहीये, तर ज्या पद्धतीने ज्ञानोबा माऊलींनी म्हटलं आहे, हे विश्वची माझे घर, हे विश्व फार मोठे आहे. इथे हजारो नद्या, हजारो डोंगरे, हजारो पर्वतरांगा आहेत. इथे वेगवेगळ्या प्रकारची माणसे राहतात, इथे वेगवेगळ्या स्वभावाची माणसे राहतात, इथे वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. हे वैविध्य मला शाळेत गेल्यावरच कळून येते. यासाठी मी शाळेत जाते. ज्यावेळी मी शाळेत जाऊन विज्ञानाचं पुस्तक उघडते ना, त्यावेळी विज्ञानाचं पुस्तक उघडत असताना मला रसायनांमध्ये असणारी क्रांती समजून येते की जेव्हा आपण दोन रसायनं एकत्र करतो त्यापासून आपल्याला काय तयार होते याचा बोध होतो. हे सर्व मला शाळेत गेल्यावरच कळते, त्यासाठी मी शाळेत जाते. कारण येणाऱ्या काळामध्ये जर मला देशासाठी काही करायचं असेल ना, तर मला हे बेसिक नॉलेज असणं गरजेचं आहे. यासाठी मी शाळेत जाते. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन नेहमी म्हणायचे की एक पेन, एक पुस्तक, एक विद्यार्थी आणि एक शिक्षक जर एकत्र आले ना, तर ते जगही बदलू शकतात. नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार किती अनमोल आहेत ना. त्यांचे हे विचार ऐकले की अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही असे त्यांचे विचार. त्यांचा एक सुविचार हा नेहमी माझ्या मनाला भिडणारा आहे, तो म्हणजेच की शिक्षण हे एका वाघिणीचे दूध आहे आणि ते जो प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. अर्थातच शिकलेली व्यक्ती ही वाघासारखीच निर्भय आणि शक्तिमान असते. मित्रांनो, शिक्षण हे आपल्या जीवनाची एक पवित्र गंगाच आहे. शिक्षणाचे महत्त्व पटवून देत असताना मला आठवतात ते स्वामी विवेकानंदजी, ज्यांनी या नवयुवकांसाठी संदेश देताना म्हटलं होतं की या मंदिरात जाणाऱ्या रांगा जेव्हा वाचनालयाकडे जातील ना, तेव्हा माझ्या या भारत देशाला महाशक्ती बनण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही.
माझ्या या भारत देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आवश्यक साधन असण्यासोबतच ते देशाच्या प्रगतीत आणि विकासातही तेवढीच अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असते. अशा प्रकारे योग्य शिक्षणच देशाचे उज्ज्वल भविष्य घडवत असते आणि सुशिक्षित व्यक्तीच ही राष्ट्राला किंवा आपल्या देशाला यश व प्रगतीच्या मार्गावर घेऊन जाते. मित्रांनो, भारतातील विद्यार्थ्यांच्या आकडेवारीनुसार या वर्षात 12,97,121 विद्यार्थ्यांपैकी 6,77,112 मुले आणि 5,55,854 मुली आणि 44 ट्रान्सजेंडर आहेत. यापैकी बहुतांश विद्यार्थी शाळेत जात नाहीत. नॅशनल सॅम्पल सर्वेद्वारा 2022-23 नुसार आपल्याला समजून येते की असे 30 दशलक्षांहून अधिक विद्यार्थी शालाबाह्य आहेत. असे 30 टक्क्यांहून अधिक विद्यार्थी शाळेत जात नाहीत. प्राथमिक शिक्षण सक्तीचे असले ना तरी ते 50 टक्क्यांहून कमी विद्यार्थ्यांना उपलब्ध आहेत. ही माझ्या उज्ज्वल भारताच्या भविष्यासाठी फार वाईट बाब आहे आणि हे होऊ नये म्हणून मी शाळेत जाते. मित्रांनो, या ठिकाणी साक्षरता महत्त्वाची का असते हा प्रश्न उपस्थित होत आहे आणि त्याचंच उत्तर म्हणजे विचार, भावना, आपल्या कल्पना किंवा भावनांची देवाणघेवाण करणे ही मानवी अनुभवाची गुरुकिल्ली आहे. साक्षरता लोकांना मुक्त करते, साक्षरता लोकांना सक्षम करते, साक्षरता कौशल्य विकसित करणे सुलभ संप्रेषण विकसित करत असते. त्याचप्रमाणे शिक्षणाच्या अधिकाराचा एक भाग म्हणून साक्षरता क्षमतांचा विस्तार करणे हा एक भारताच्या भविष्यासाठी ही एक चांगली बाब आहे. म्हणून भारतातला प्रत्येक विद्यार्थी हा साक्षरतापूर्ण असला पाहिजे. या जगात असे बहुतेक देश आहेत की जिथे 100% साक्षरता असलेले देखील देश आहेत. त्यात अंडोरा, फिनलँड, नॉर्वे, उत्तर कोरिया, उझबेकिस्तान यासारख्या देशांचा समावेश होतो. आणि ही देखील लक्षात घेण्यासारखी बाब आहे की या यादीत युरोपियन देश वरचेवर वर्चस्व गाजवत आहेत आणि यातील अनेकांचा समावेश हा 99% किंवा त्याहूनही अधिक साक्षरता दर म्हणून झालेला आहे. शेवटी कौशल्य, आपल्या अंगातील कौशल्य विकसित करणे, त्याचबरोबर अडथळ्यांचा सामना करणे, देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी नेहमी झटत राहणे, याद्वारे एक सकारात्मक शिक्षण वातावरण तयार केले जाऊ शकते असा आशावाद व्यक्त करते आणि व्यासपीठाची रजा घेते. धन्यवाद.
अशाच गाजलेल्या दर्जेदार भाषणांसाठी, कवितांसाठी व विचारधनासाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.